नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, आज किरवंत याविषयी बोलणार आहे. भगवद्गीतेमध्ये एक यथार्थ श्लोक आहे, तो असा: वांसांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा नन्यानि संयाति नवानि देही. म्हणजे ज्याप्रमाणे आपण आपले कपडे जुने झाले, वस्त्र जुनी झाली की ती टाकून नवीन वस्त्र धारण करतो, तर त्याप्रमाणे आत्माही हे आपला देह जीर्ण झाला की देहरूपी वस्त्र, तर त्या जीर्ण वस्त्राचा त्याग करून नवीन देह धारण करतो. तर हे सांगण्याचं कारण असं की मृत्यूनंतर ज्याला अंत्येष्टी संस्कार म्हणतात, ते जे विधी आहेत, क्रियाकर्म आहेत, तर ते काम करण्याचं, क्रिया करण्याचं काम जे गुरुजी करतात तर त्यांना किरवंत म्हणतात. क्रिया करणारे क्रियावंत याचा अपभ्रंश होऊन तो किरवंत असा शब्द झालेला आहे. तर ह्या किरवंत ह्यांच्याविषयी बोलताना की जेव्हा हा विधी करायचा असतो तर तेवढ्यापुरता त्यांना चांगला मान मिळतो, पण एरवीच्या शुभकार्यात मात्र त्यांना कधी बोलावलं जात नाही. आणि त्याचप्रमाणे आपली मुलगी त्यांच्या घरात द्यायलासुद्धा लोकं नाखुश असतात. त्यांची व्यथा मांडणारं किरवंत याच नावाचं नाटक, या नावाचंच नाटक काही वर्षापूर्वी मराठी रंगभूमीवर येऊनही गेलेलं आहे. पण आता मात्र काळ बदललेला आहे. म्हणजे असं की शास्त्रोक्त विधिपूर्ण विधी करणारे गुरुजी, धार्मिक विधी करणाऱ्या गुरुजींची संख्याच एकतर कमी होत चाललेली आहे. आणि आता आपण 13वं वर्षश्राद्ध इथपर्यंत करतो, पण नंतर मात्र ती जो तिथी आहे, पक्ष आहे, वर्षश्राद्ध उर्वरित, तर ती मात्र आपण एखाद्या मठामध्ये किंवा एखाद्या चांगल्या संस्थेला अन्नदान करतो किंवा ज्या मठामध्ये असे गुरुजी उपलब्ध आहेत तिथे जाऊन थोडक्यात आपण ते श्राद्धविधी उरकून घेतो. आणि बऱ्याचदा हे किरवंत तर उपजीविकेसाठी ह्या व्यवसायाव्यतिरिक्त ते अन्यसुद्धा उद्योगामध्ये मग्न असलेले दिसतात. तर आता हेच सांगायचं आहे की आता मात्र काळ बदललेला आहे. एकतर ह्यांची संख्याही कमी झालेली आहे, तर त्यामुळे आता त्यांना परत एकदा जर मृत्यू अपवित्र, अमंगल नाही, तर हे क्रियाकर्म करणारे गुरुजीसुद्धा अमंगल कसे? तर आपण त्यांना आपल्यात सामावून घेत आहोत आणि आपल्या ज्ञातीपासून तुटल्याचं जे दुःख होतं, तर ते त्यांचं आता खूप कमी झालं आहे किंवा संपुष्टात आला आहे. हा एक चांगला सामाजिक बदल झालेला आहे, हे पण इथे मी नमूद करू इच्छिते. तर इथेच माझं किरवंत ह्या विषयावरचं वक्तव्य समाप्त करताना, श्रोते हो, माझे व्हिडिओज आपणास नक्की आवडत असणार तर प्लीज लाईक आणि शेअर करा, हीच विनंती. धन्यवाद.